जय शिवराय. शेतीला उपयुक्त असे गांडूळ खत प्रत्येकाला माहिती आहे आणि ते शेतीला सगळ्यात जास्त चांगलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, GOT म्हणून एक संस्था आहे. त्यांनी आमच्या गावात, जे आमच्या गावात शेजारी 2-3 समजा जेवढ्याकडे तुती आहेत तेवढ्याकडे प्रत्येक शेतकऱ्याला असे 2-2 बेड आणि त्यासोबत गांडूळ दिले आहेत. पण सध्या काय झालेलं आहे, त्यांच्याकडे फक्त बेडच शिल्लक आहेत आणि त्यांच्याकडे गांडूळ सध्या नाहीत. त्यांनी गांडूळ एक बेड आणि त्यासोबत गांडूळ फक्त 800 रुपयाला दिलेलं आहे. असे बेड घ्यायला जर गेले तर ह्या बेडची किंमत 3000 रुपये. तुम्ही कृषी प्रदर्शन कधी बघायला गेले त्यामधून मी घेतलं होतं, तर 3000 रुपयाला आणलं होतं. तुम्हाला हे फक्त ती GVT म्हणून संस्था आहे, ते फक्त तुम्हाला ही 800 रुपये देतील, त्यासोबत गांडूळ देतील. तर सध्या त्यांच्याकडे गांडूळ नाही, सध्या फक्त बेडच. कुणाला जर लागले बेड, मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्याच्यावर फोन लावून तुम्ही विचारून समजा तुम्हाला देत असले तर बघा. कारण की फक्त जेवढ्या आमच्या शेजारी 2-4 गाव आहेत ज्या तुती ते त्यांना देत येतं, पण जर तुम्हाला दिले तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. ज्यावेळेस मी हे बेड आणलं होतं त्यावेळेस 3000 रुपयाला होतं, ते आम्ही कृषी प्रदर्शनमधून आणलं होतं. ते बेड दाखवतो मी तुम्हाला. मी हौदामध्ये डायरेक्ट अख्खा उखंडाच हौदामध्ये टाकला होता आणि त्या उखंड्यात गांडूळ टाकले होते पूर्ण, व थोडेफार टाकले होते गांडूळ. आणि त्याच्या आज एवढी जास्त संख्या झाली, तुम्हाला मी दाखवतो. हे बेड आहेत ते शेजारीचेच आपले, आणि आपले शेड आहे ते तिकडे पलीकडे. हे पूर्ण हौद उखंड्याने भरला होता, तुम्ही जवळ कोण बघू शकता. आणि पूर्ण हौद उखंड्याने भरल्या, मी ह्यात पाणी सोड होतं फुल, आणि नंतर पाणी ह्यातलं काढून दिलं आणि ह्याच्यात मी गांडूळ सोड होते. तुम्हाला ह्यातले गांडूळ दाखवतो मी, थोडेफार सोड होते बघा, मोजके गांडूळ सोडे होते मी. जर कुणा गांडूळ लागत असले तसेच घेऊन जा आपल्याकडून फुकटमध्ये. फक्त तुमच्याकडे ते बेड ते हौद ते असला तर. दररोज ह्याला पाणी मारायला लागतं, एका दिवसाआड तुम्ही मारू शकता. मी कधी मारत होतो तर कधी नव्हतं, कारण की मग फुल हौद पाणी भरला होता त्यामुळे खाली ओल होती आणि मी वरून वरून थोडंसं पाणी मारायचं बघा कधी मध्ये समजा. नुसतं हात घातलं की लगेच वर येते, हातालाच येते.
हे बघा, त्याला दररोज पाणी मारलं लागतं असं. एका दिवसाआड जरी मारलं तुम्ही तरी भागत आहे.